नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण काय करतोय. तर आज आपण तांदळाचे लाटीव पापड करतो. हे प्रामुख्याने विदर्भामध्ये केले जातात या पद्धतीने. चला बघूया रेसिपी. यासाठी मी एक किलो तांदूळ घेतलेले आहेत, तर जाड तांदूळ घेतलेत रेशनचे आणि नवीन तांदूळ हवा आहे आपल्याला, अगदी जुना तांदूळ नसावा आणि जाडा तांदूळ घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवायचं. आता हे तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि यानंतर आपण दोन दिवस भिजत घालणार आहोत. पण या तांदळावरचं पाणी जे असेल ते सकाळ संध्याकाळ आपल्याला बदलत राहायचं आहे. दोन दिवस झालेले आहेत आणि आता हे तांदूळ मी अशा प्रकारे एका चाळणीवर काढून घेते आहे. यामधलं पाणी निथळलं की आपल्याला हे तांदूळ छान वाळत घालायचे. तर तुम्ही उन्हात पण वाळवू शकता किंवा सावलीत पण फॅनच्या खाली वाळवू शकता आणि एका दिवसभरात हे तांदूळ आरामात वाळतात. तांदूळ वाळले की याचं पीठ दळून आणायचं आहे. तर तयार पिठामधलं मी येथे साधारण दोन कप पीठ घेते. वाटी कप काही पण प्रमाण तुम्ही घेऊ शकता. दोन वाटी पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये घालण्यासाठी मी कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेते. काही लोक कोथिंबीर हिरवी मिरची नाही घालत, तुम्ही आवडीनुसार घालू शकता. आणि हे या पिठामध्ये घालायचं. हिरवी मिरची कोथिंबीरीची पेस्ट घातली तर छान चव येते. चवीला मीठ घालायचं आणि दही घालते मी आंबटपणासाठी, दोन चमचे घेतले. दही किती आंबट आहे त्यानुसार घ्यायचं. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. कन्सिस्टन्सी लक्षात ठेवायची आपल्याला कशी हवी आहे या प्रकारे. या कन्सिस्टन्सीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता एक भांडं घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं म्हणजे ऑइल ग्रीस करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ आता आपल्याला घालायचं आहे. एक भांडं घ्यायचं, गॅसवर ठेवायचं, त्याच्या बुडाला अशा प्रकारे पाणी घालायचं आणि त्यावर आता हे जे आपलं भांडं आहे ज्यामध्ये पीठ घातलं आहे ते दहा ते पंधरा मिनटं किमान वाफवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. पंधरा मिनिटानंतर हे बघू शकता, मी तुम्हाला चेक करून दाखवते, तर नाईफ क्लिअर येत आहे म्हणजे हे पीठ छान शिजलेलं आहे. ही उकड अगदी व्यवस्थित शिजली पाहिजे, कच्चं राहता कामा नये, नाहीतर पापड अगदी छान होत नाही. आता पीठ उकळवून घेतलंय, ते पीठ आपल्याला एका परातीमध्ये घ्यायचं आहे. थोडंसं असं घट्ट होतं हे, तर एक आता गरम गरम असताना आपण मळणार आहोत म्हणून मी तांब्याचा वापर केलेला आहे. तांब्याच्या मदतीने अशा प्रकारे हे पीठ असं फोडून घ्यायचं, मोकळं करून घ्यायचं छान. आता यापुढे हे पीठ आपल्याला हाताने छान मळून घ्यायचं आहे, पाण्याचा हात लावून लावून. तेलाचा वापर शक्य तेवढा कमी करायचा आहे आपल्याला. तर हे पीठ पाण्याचा हात लावून लावून नरम होईपर्यंत अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे.
खूप सैल नसावं पीठ, थोडं घट्टच ठेवायचं म्हणजे पापड छान लाटल्या जातात. जर नरम झालं तर मग पापड चिपकतात. आता या डोपासून अशा प्रकारे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे पापड लाटण्यासाठी. यापैकी आता एक गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे त्याला परत एकदा छान मळून घ्यायचं आणि एक आपल्याला अशी थाळी घ्यायची आहे. तर या थाळीवर आता हे मळलेलं मस्त मऊ मळलेलं पिठाचा गोळा घ्यायचा आणि यापासून पापड लाटायचा. पापड कसा लाटायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. पातळ असा झाला पाहिजे, थोडा प्रेशर देऊन पापड लाटायचं, पातळ असा लाटायचा आणि ताटाला तेल नाही लावायचं. गरज वाटल्यास लाटण्याला एक दोन थेंब तेल लावलं तरी चालेल, चिपकू नये म्हणून, पण खूप जास्त तेलाचा वापर नाही करायचा, शक्य तेवढा कमी तेलाचा वापर इथे करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे अधेमध्ये ताट फिरवायचं आणि आणि गोलाकार पापड लाटून घ्यायचा. पीठ तुमचं खूप छान उकडलं असेल, उकड छान आली असेल आणि पीठ छान मळलं असेल तर मस्त पापड होतात, फाटत नाही आणि असे स्मूथ होतात. बघू शकता तुम्ही, या प्रकारे आपल्याला पापड लाटायचा आहे आणि होईल तेवढा पातळ करायचा आहे. पापड लाटण्यासाठी जाड थाळीचा वापर करायचा, म्हणजे पापड चिपकत नाही, फाटत नाही, छान लाटल्या जातात. विदर्भामध्ये या प्रकाराने पापड केले जातात आणि एकेका दिवशी खूप एक एक किलोचे पापड केले जातात. एक किलोमध्ये खूप पापड होतात. पण तुम्ही पहिल्यांदा पापड करत असाल, बिगिनर असाल आणि लाटायला एकट्या असाल तर मी दाखवलं त्या प्रमाणानेच पापड करा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल आणि त्यापुढे तुम्हाला हवे तेवढे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे हवे त्या आकाराचे लहान मोठे तुम्हाला जसे हवे असतील तसे पापड तुम्ही लाटू शकता. पापडाचा आकार अगदी गोलाकार तुम्हाला जमत नसेल, लाटायला होत नसेल तर तुम्ही कसाही ओबडधोबड लाटा, फक्त पातळ लाटा आणि त्यावर डब्याचं एखादं झाकण घेऊन ते त्याचा त्याला शेप देता येईल. आता हे लाटलेलं पापड आपल्याला अशा प्रकारे पापड लाटून झालेला आहे. लाटलेलं पापड अशा प्रकारे ताट वर धरायचं, सरळ करायचं आणि बोटाच्या मदतीने काढायचं आणि हे पापड अशा प्रकारे परड्यावर वाळत घालायचं. परड्याच्या ऐवजी काही लोक सूपसुद्धा घेतात, सूपसुद्धा उलटं ठेवून तुम्ही अशा प्रकारे त्याच्यावर हे पापड सुकवू शकता. आता आणखीन एक पापड मी तुम्हाला लाटून दाखवते. सोपे असतात लाटायला, अगदी झटपट होतात कारण फाटत नाही. एखादा पोर्शन फाटला तर त्या कडा परत फोल्ड करायच्या आणि परत लाटायचं. आपण पीठ भिजवताना कोथिंबीर हिरव्या मिरचीचा वापर केला तर हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल, घातल्याने चव छान येते, पण कोथिंबीर हिरवी मिरची नाही घातली तर पापड अगदी पांढरे शुभ्र दिसतात. तर तुमची चॉईस आहे. एखाद्या भागात जाड वाटला तर त्याच्यावर प्रेशर देऊन लाटून तो भाग पुढे आणायचा आणि अशा प्रकारे हा पापड पातळ असा लाटून घ्यायचा. पापड तयार झालेला आहे. परत त्याच पद्धतीने काढून घ्यायचा आणि वाळत घालायचा. अशा प्रकारे मी सगळे पापड लाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पापड कडकडीत उन्हात अगदी एक दिवसभर वाळवले तरी हे पापड सुकून जातात. खूप वेळ नाही लागत हे पापड वाळवायला. वाळवणातली एक मस्त अशी रेसिपी आहे आणि हे पापड तुम्ही वर्षभर साठवू शकता, काहीही होत नाही. फक्त शक्य तेवढा तेलाचा वापर कमी करायचा, नाहीतर वास येतो. तर हे तयार पापड मी, अ, एक अख्खा दिवसभर एकदम वाळवून घेतलेले आहेत. यापेक्षा जास्त नाही वाळवायचे, नाही तर पापडांचे तुकडे पडतात. तर माझे पापड वाळून तयार झालेले आहेत. फक्त दोन कप तांदळापासून एवढे सगळे पापड झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि मस्त सुकलेले आहेत. आता मी तुम्हाला एक पापड तळून दाखवते. तळून किंवा भाजून दोन्ही प्रकाराने तुम्ही हे पापड खाऊ शकता. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तसंच बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीज जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया लवकरच नव्या व्हिडिओसह. बाय.